Hello, नमस्कार. मी Rupa Jagtap, RP फूडमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज ना पहिलाच दिवस वर्षाचा, आज पहिलाच दिवस. माझ्या सर्व यूट्यूबर फॅमिलीला या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या आभाळ भरून शुभेच्छा. आज आपण पहिल्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची पहिली रेसिपी आहे ही. आपण आज रव्याचे गुलाबजाम करणार आहोत. हा बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी, एक चमचा तूप टाकायचं आहे. साजूक तूप आहे, त्यामध्ये टाकून छान भाजून घ्यायचं आहे. 7 मिनटं हा छान रवा भाजून घ्यायचा आहे. हे न्यू इयर स्पेशल रेसिपी आहे. तर हा काढून घेऊया का भांड्यामध्ये. त्याच वाटीने 2 वाट्या दूध घेणार आहोत. आपण इथे 2 वाट्या दूध घेतलेलं आहे. ते जरा हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडेसे केसर टाकायचे आपण. आपण ते उकळवायचं नाही आहे, त्याच्या आधीच आपण हे भाजला रवा त्यामध्ये ॲड करायचा आहे. त्यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाहीत. गॅस आपण स्लो करायचा आहे. अशा सर्व गाठी फोडून घ्यायच्या आपण. बघा, असा छान हलवून त्याचा असा गोळा तयार करायचा. ताटाला तूप लावायचं आणि त्यामध्ये हे घ्यायचं आणि गरम असतानाच छान मळून घ्यायचं. असं हलक्या हाताने मळून घ्यायचं किंवा एखादा पेला घ्यायचा, त्याला छान मळून घ्यायचं पेल्याने, म्हणजे गरम गरम हाताला भाजत पण नाही आणि ते छान मळलं जातं. अशा प्रकारे आपला हा छान डो मळून तयार झालेला आहे. आपण त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करायच्या, ते हाताला चिटकत वगैरे काही नाही. अशा सुंदर अशा बघा, सुंदर अशा गोल गोल गोळे करून घ्यायचे आपण. बघा, सर्व मी असे गोळे करून घेते, छान एकसारखे गोळे करून घ्यायचे. तो आपण इकडे ज्या वाटीने रवा घेतलेला ती एक वाटी पाणी आणि एक वाटी साखर टाकून त्याचा कच्चा पाक बनवून घ्यायचा आहे. पाणी टाकलेलं आहे आणि एक वाटी साखर टाकायची आपण. केसर टाकणार आहोत, साईडला ठेवून देऊया आणि कडे ठेवू. बघा, आपले एका वाटीमध्ये एवढे सारे गोळे तयार झालेले आहेत. आता आपण ते फ्राय करून घेणार आहोत. मी 2 टाईपचे केले.
Gulabjamun सोडायचे. अगोदर हे वाले सोडायचे आपण. मंद आचेवर फ्राय. आपण यामध्ये कसलाही सोडा किंवा बेकिंग पावडर टाकलेली नाही आहे. होईपर्यंत फ्राय करायचे गोल्डनमध्ये. छान फ्राय झाले म्हणजे ते आपोआप वरती येतात. असे असे आपण एका बाउलमध्ये बघा सुंदर असे कलर आलाय छान. आपण हा एका बाउलमध्ये काढून ठेवूया. हे पण असेच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आपण थोडीशी मिरची पावडर टाकूया फ्लेवरसाठी. तो कंप्लीट. आपण आता हे गुलाबजाम फ्राय केलेले आपण त्यामध्ये एक एक ॲड करूया. आपण हे 2 तास भिजू द्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आपली दुसरी पण बॅच फ्राय करून झालेली आहे. बघा छान गोल्डन कलर आलेला आहे. आता हे पण आपण त्या पाकामध्ये टाकूया. आपले 2 तास पाकामध्ये गुलाबजाम ठेवून झालेले आहेत. बघा हे 2 तासांनी गुलाबजाम असे दिसतात. ही नवीन वर्षाची स्पेशल डिश फक्त माझ्या सबस्क्रायबर्स नाही आणि यूट्यूबर फॅमिलीसाठी. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असल्यास सबस्क्राईब आणि लाईक करा आणि अशीच मला साथ द्या आतापर्यंत देत आलाय तशी. आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. Happy new year. Thanks for watching.